सरपंच तुमचं बरं झालं बस, सगळ्या शिवार तुम्ही गहू काढून टाकलाय, ज्वारी काढली, पाचून दे पडले तुमचे सगळे. आम्हाला तर मजूर भेटा ना बा, पाया पडून थकलो मजुराच्या, पण मजूर वावरात याय ना. हे उभा गहून ते वाळून चालाय, तसा सोडून द्यावा का काय कळा ना आम्हाला.
नाही नाही, तसा बिसा काय सोडून देऊ नका.
हा
अहो शेतकरी धर्म आहे आपला, एक एक दाना महत्वाचा आहे, खाली पडलेला एक एक ओंबी महत्वाची आहे.
अहो मला खरंय तुमचं, पण मजूरच भेटा ना. अख्ख्या नगरला जाऊन आलो, गावात हिंडतोय सगळं. दुपारचे मी येतो, आजच्या पुढे गावातच माणूस दिसत.
अहो साहजिक आहे ना, आता सीझन कोणता आहे, काढणीचा सीझन चालू आहे ना, त्याच्यामुळे आता मजूर भेटणं अवघडच आहे.
हम्म.
तुम्ही एक काम करीत नाही, मी जसं केलं तसं करा ना.
काय काय केलं तुम्ही?
हा, इर्जी घातली मी.
इर्जी
हा अहो हे असे पाच पंचवीस तरणे बाणगडी गावातले गोळा केले, मस्तपैकी खाणं पिणं केलं, असं डब बीप लावला, असे तालात संगीताच्या तालात गाणं म्हणू म्हणू जवारे काढले त्यांनी.
काय बोलता?
आणि मग काय संध्याकाळी मस्तपैकी जेवण दिलं पुरी भाजीचं.
आयला आता हे आपण मस्त सगळं करू, पण हे लोक गोळा करायचे कसे आता?
मग हे असं आहे तुमचं. अहो आपला गंठन बाबा ठेश आहे ना, त्याला सांगा तो अख्खं गाव बोलून आणीन.
हा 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 आयला तेच करावं लागेल गड्या, तो तेवढं काम पक्क करेल.
हा तुम्ही जा गंठ्याला सांगा इर्जिक हे उद्या माणसं बोलो, तो बघा सगळे माणसं. आणि चेअरमनची इर्जिक म्हणल्यावर तुम्हाला काय माणसाला कमी राव.
साजरं संगीत तुम्ही तुम्ही बटाटा भाजी खाऊ घालीत असतात, आता आम्ही काय काय खाऊ घालून पिव पाच होते.
आ, मग <laughs> बघा आता तुम्ही माणसं काढून घ्या फक्त,
तुम्ही येता काय इर्जी केला
मी येईन चक्कर मारायला म्हणून.
इळ्याला दार लावायला?
हा येतो मी, येतो, जा तुम्ही.
अय गठन गंठन झोपला काय उभे नाही गंठन?
कोण आहे रे? का हो चोर?
अरे मी तर बसलोय, अरे काय झोपा काढता राव तू इथे?
बोला मी नाही झोपलो नव्हतो.
अख्खा शिवारात असं कामाला आग लागली आणि तू इथं झोपा काढितो
मग एकशे एकला फोन करून ॲम्ब्युलन्स ती गाडी बोलवायची ना ती ती आग विझवायला.
कशाला? अरे तसं नाही बाबा, इथं कामाची घाई एवढी, मजूर भेटाना मला. अख्खा शिवार आमचं नाही का, ज्वारी काढायला आली तिकडं, गहू काढायला आलाय, हरभरा वाळून चाललाय इकडं, कांद्याला पाणी द्यायचे, मजूर भेटाना मला.
मग काय करावं बरं आता?
एक काम कर आता तू, आपल्याला आहे ना सगळ्या गावात सांगायचं चेअरमनची इथं इर्जिक आहे, ज्वारी काढायची, गहू काढायचा आहे, तर इर्जिकीला जेवढे मिळते तेवढे माणसं घेऊन ये.
हां बरं, गडी माणसं आणायचे का लेडीज बाया आणायच्या?
आता तिथं इर्जिक म्हणले लेडीज बाईचं काय लाग काय काम तिथं, गडी माणसं
मग आपले तरणे पोरं सांगायचे का म्हातारे बी सांगायचे?
दोन्ही सांग काय आता काय घेणं हे नाही.
आणि अंदाजे किती माणसांचा तांडा लागेल तुम्हाला?
हे अशा पंचवीस तरण्या बांड पोरांचा तांडाची तांडा घेऊन ये ज्वारी काढायला.
बर, आणि त्यांना आल्यावर काय अल्पोपहार वगैरे काही सोय?
आता मस्त आपण सगळं करू. काय करायला पाहिजे?
काय आपलं जेवण आणि ते जार आणायचे गार पाण्याचे.
हम्म गार पाण्याची जार आणू, कोणाला जर प्यायची असले तर प्यायची आणू. एक बोकाट टांगितो एकदम म्हणा मटणाची इर्जी घे चेअरमनची इथं, आणि तू लोक घेऊन ये.
बर चालतं. कधी?
खाया प्याय सगळी सोय.
उद्या सकाळी?
उद्या सकाळीच नऊ वाजताच वावरात पाहिजे.
मी सातचा टाइम देतो.
हा, सातचा टाइम दे, सगळी व्यवस्था होईल.
हा
आणि चांगलं मी आचार्य बिचार लावून भारी कालवण करीतो.
चालतंय ना, मी सर सकट सांगतो आणि ते आमच्या शुभम सकटला बी सांगतो.
सांगा सांगा सांगा.
येऊ का मग?
हा, ते चांगला आहे का शुभम सकट?
हा चांगलं,
हा, मग घेऊन ये त्याला. ज्वारी काढीन का नुसती इळ्याला धरला मी.
सगळं करीन.
हा का, बरं बरं, बघू काय करतोय ते.
चला.
बसून बसून बोर होतंय. एक काम कर, चल गाडीवर बस, जाऊ नगरला.
काय
करायला बारीक तोंड करून बसले.
काय ना बोर झालं, कंटाळलं, आता निघालो आम्ही नगरला, आता काय करतो मग?
उद्या आहे ना एक मोठं हे तुमच्यासाठी नाही का पर्वणी, महापर्वणी.
काय
आमच्यासाठी काय काय सांग ना, सांग ना पाट.
हा इर्जिक आहे उद्या, इर्जिक. ते इर्जिकला आले ना जेवायला बी भेटत.
हा
हा
काय सरपंच घालणार आहे काय?
का बरं?
मग
कोणाची इथं आहे मग?
चोर म्हण
हो
चोरमनची दीर्घ का आम्हाला माहित नाही.
तिने आत्ता ठरलंय, आता जस्ट ठरलं आणि तिथून उठून इथं आलो.
अच्छा हा हा हा, मग मग काय हरकत नाही.
हा मग या इर्जिकला.
अरे पण असं कसं काय इर्जिकाला जरा आहे ना मस्त की चेअरमनला सांग यावेळेस बोकड बिकड एकदम भारी, त्यासोबत आहे ना हाफ साईज का खंबा सांगायचा का, त्याशिवाय होणार नाही गंटन कुमार.
खंब्या
आता मी तर नाही सांगू शकत भाऊ दारूचं, पण मी बोकडा सांगतो चोर म्हणलं.
हा बोकड तरी पाहिजे नाही तर सरपंचांची इथं काम केले तर ते इर्जिक म्हणून काय ते गुळवणीचं पाणी, काय ती पुरीन बट्ट्याची भाजी आणि त्यासोबत इथं कुरड्या पाठवून.
तेलच्या गुरवणी म्हणते त्याला, तेलच्या गुळवणी.
अरे ते त्याच्या गुन्हे असे पानचट कोणी खात का ते?
काय काय
बरं मी चोर म्हणला सांगतो बोकडाचं, पण सकाळी लवकर या तुम्ही.
अरे आठ नऊ वाजताच आम्ही मळ्यात
लवकर आहे सात साडेसातला. सकाळी लवकर उन्हाच्या आधी काम चालू केलं पाहिजे.
येऊ उठला पाहिजे ना, उठत गो तू सकाळी एवढ्या
पाचला पाचलाच उठत उद्या सकाळी पाचलाच.
पाचलाच आम्ही मॉर्निंग वॉक बिक करून एकदम पद्धतशीर टायमिंग हजर.
हा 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 मग तिथंच नाही तर आम्ही सगळं तिथंच करू मग व्यायाम वगैरे वावरातच वाटलं असतं, आहे का नाही?
तुम्ही व्यायाम करायला येण्यापेक्षा ते ज्यावरी काढायला या राव, ते तर मग खर्च करतील ना ते.
अरे मग काढणार ना जवारी, मग सकाळ सकाळी व्यायाम करून मग सकाळी आपल्या पुढच्या शेड्यूल मधून आम्ही जवारी काढू ना लवकर.
हा
तुम्ही व्यायाम करता का?
हा थोडाफार
उद्या करू थोडं, आता मेहनतीचं काम आहे, हिरजी खायचंय पोटा पाण्याला,
जेवायचंय.
ते
अजून काढायची ते ज्वारी बाजरी काय तुमचं ते, मग सगळं काम करायचं म्हणल्यावर मग शरीर जरा थोडस फिट पाहिजे
हे बघ गंठन, तू चेअरमनकडे जा, चेअरमनला सरळ सगळं सांग की दोन चार बाटल्या लागत्यान म्हणजे खंबे आणि
लागते. हम्म
दोन चार मध्ये भागन का?
अं, हा
लागलं तर अजून सांगू.
तुला सांगतो मी चोर म्हणलं.
हा
पण याचं व्यायामाचं येड बंद कर, माग ते जिम वाल्याला आणला होता त्याला, ते विचार त्यालाच.
का बरं? चांदे आता त्यांनी पैसे नव्हते भरले, नसते पैसे, महिन्याभराचे भरतो आणि तीन महिने जे मारतो आज उद्या देतो देतो.
झालं झालं का?
हा चल आपल्याला विचार करायचा उद्याचा, लय नको बोलू, चल.
चेअरमन यांचा विजय असो, विजय असो, विजय असो.
चेअरमनचा विजय असो, विजय असो, विजय असो, चेअरमनचा विजय असो.
काय आज लयच गुळ पाडायचं काम चाललंय
काय नाही चेअरमन, तुमच्याकडे ते इर्जिकाचा कार्यक्रम आहे म्हणतेत ना, मग म्हणलं मग त्या नियोजनासंदर्भात तुमच्या सोबत संवाद साधावा.
आहे ना? काय नाही, चांगले इळे घेऊन यायचे दोन
बर,
हा
आणि लगेच सकाळी सात वाजता सुरू व्हायचं ते खालच्या वावरात आपलं
हम्म
अच्छा, होईन सगळं होईन, पण कसं आहे थोडस वल्ल वल्ल असेल तर मग नियोजन
ज्वारी काढायला.
बरं वाटतं
होईन.
वल्ल वल्ल म्हणजे
म्हणजे थोडस.
लिटिल लिटिल
हा हा
चहा प्यायचा का काय तुम्हाला?
चहा हे असं तुम्ही ना मूड घालता राव आमचा. अहो अहो ड्रिंक.
मग असं वल्ल काय पाहिजे तुम्हाला?
चहाने डायबिटीस होती, ऍसिडिटी होती, मळमळ होती, त्यामुळे आम्ही तर टाळतो चहा.
मग काय खुल्लं बोला, काय पाहिजे ते.
हे बघा चेअरमन, आम्ही आता खुल्लं खुल्लं बोलतो, जरा बाटलीचं नियोजन करा.
हम्म. अरे मग ती चिंताच करू नका तुम्ही. बाटल्या काय इथं ड्रमची व्यवस्था केली, हे ड्रम सात आठ ड्रम भरून सांगितले, हे पंचवीस तीस लोक येणार आहेत आपल्याकडे गहू काढायला आणि ज्वारी काढायला.
हा
आयला चेअरमन, ड्रम बीम आता तुम्ही जरा आमच्यासारखे तरुण तडफदार नवयुवान पोरांकडे लक्ष द्या.
मग
आमचा झुकता कल कुठं आहे? पाश्चिमात्य देशांकडे. English English
English,
इंग्रजळलेले आहेत तुम्ही,
हो, त्यामुळं
यस
त्यामुळे तुम्हाला इंग्लिश पाहिजे.
इंग्लिश.
इंग्लिश पाहिजे.
बरं ठीक आहे, दोघंच आहेत का तुम्ही?
नाही नाही, आमचा अजून एक साथीदार आहे ना,
नाही सॅम.
बरं सॅम, तिघं आहेत.
सॅम.
हा
किती पैसे लागतील तुम्हाला?
आता तुम्ही काय देता?
पाचशे देतो,
बस,
पाचशे. हा लय झाले.
भरपूर होईल ना?
खूप पुष्कळ.
हो
पण सॅम, तू आणि कमलेश
हा
हा,
ते ग सकाळीच इळा घेऊन गावाच्या रानात, आणि नंतर ते गहू झाला का ज्वारी हाताने उपटावं लागते, गावा ते काटायची नाही.
येस.
अहो, किती बी असून द्या, एक एकर तुमचा गहू एका दिवसात काढू.
ए
तुमची ज्वारी माका बाजरी काय बी असू, तीन तीन एकर इकडे तुमचा माका एका बाजूला, कडाबा एका बाजूला, लयच वेळ पडली तर ट्रॅक्टर मध्ये लोड बी करून देऊ.
हम्म.
शब्दाप्रमाणे काम होणार चेअरमन, चेअरमन टेन्शन नाही घ्यायचं, कळलं?
बरं बरं बरं, मग
हा
निश्चिंत राहायचं.
नाही मला बी गरजच आहे मजुराची. तुम्ही तिघं तर फिक्स झाले,
हा
हा
पण काम व्यवस्थित व्हायला पाहिजे ना.
नक्कीच
होणार, एकदम
हा चला चला.
शब्द आहे.
निश्चिंत राहा तुम्ही, काय विषयच नाही.
हा असं असं काय करावं, पैसे वाटल्याशिवाय दारू पाजल्याशिवाय लोक कामच करीत नाहीत.
नाही नाही करत, नाही करत, बरोबर.
चिंता करायचं काम नाही. तुम्ही झालं ना एकदा आपलं बोलणं, शब्द दिला ना फायनल आहे.
हा हा नाही
हा
तुम्ही एवढी व्यवस्था करू राहिले तर सकाळ सकाळ आम्ही एकदम शॉर्प टायमिंगला येणार.
येस येस येस. चेअरमनचा विजय असो, चेअरमनचा विजय असो,
विजय असो चेअरमनचा, चा मुस्कड तो
बरं बरं,
चेअरमन यांचा, हा चेअरमनांचा विजय असो.
चेअरमनांचा विजय असो. हा
बस बस बस, एवढा जोर आहे ना उद्या ज्वारी उपटायला.
हा हा येऊ साहेब.
आलो चेअरमन.
हा या या हा.
चला तिकडं पुढं चल चल इकडे जाऊ इकडे.
मी घरून सकाळी नाश्ता बी करून नाही आलो. म्हातारे तीनदा म्हटली अरे काय ते खा, मस्त केले गरम गरम. मी म्हणले नको नको, भूक नाही, नको नको, काल रात्रीचं जिरलं नाही, नाश्ता केला नाही.
लय वेळ झाला राव, घंटे ये नको पण अजून.
हा ना, यायला पाहिजे ना तेवढेच. चालायचं सबर का फल.
मिठा होत आहे.
ए चला उठा पटकन, चला बरं,
ऐका मी म्हणलं गंठन.
आला होय.
चला
बरं झालं, झोपी गेलो ना आलो आम्ही.
चला चला.
हा झाली ना सगळी तयारी?
हा सगळी झाली.
मग तू असंच आला का इकडं?
अरे ते श्याम आहे ना पुढे पिशवीत क्वार्टर घेऊन गेलेला आहे
हा
हा
आणि चेअरमननी ते आचार्य लावलाय स्वयंपाकाला बोकडाच्या.
हा हा
त्यांनी मग मी मागून ते पातेले पिकअप मध्ये टाकून घेऊन येतो.
हम्म
आता आपण जाऊन ज्वारी काटायला सुरुवात करू.
हा लगेच
म्हणजे सविस्तर सगळं नियोजन झालेलं आहे म्हणायचं.
सगळं झालेलं आहे.
झाले झाले.
पण एक कमतरता आहे रे गांठ्या,
कसली रे
ग्लॅमर पाहिजे, ग्लॅमर.
ग्लॅमर? कुठं भेटतं सांग, घेऊन येतो अर्धा किलो.
हम्म
अरे ग्लॅमर म्हणजे गंठे ते म्हणतो काहीतरी असं उत्साहवर्धक पाहिजे, बार बाल असतात ना तसं काहीतरी पाहिजे, जसं जरा काम.
बार बाला वे किती आणायचे घेऊन येतो.
हा
अरे
तर किती आता आता कुठं भेटायचे गावात तुला?
मग आता तुला कळतं म्हणल्यावर मग अरे बाला ते बार बाला कुठून आणू आता?
ते एक काम कर ना, तो आपल्या सविताबाईंना म्हण ना.
सविताबाई जावा जावारी काटायला येईन व्हय?
अरे त्यांनी काही जरी नाही केलं ना तरी त्यांना जेवायला खावायला बोलव. त्यांनी आधी मध्ये जरी आम्हाला एखादी ग्लास पाणी जरी दिलं तरी तेवढं रिफ्रेशमेंट होईल, कामाला जरा असा उत्साह येईल, एनर्जेटिक काम होईल.
तेवढंच आमचं
त्यांना पण असं पण आवडतं ना भाई. त्यांच्या दारात किती वेळा बघितलं तू, नुसतं नयन लिंब नयन लिंब.
हाडकं
हा ना, मग बघतो भाऊ विचारून, ते येत असले घेऊन येतो.
हा मग तेवढंच काम एनर्जेटिक होईल, बाकी काही नाही होईल.
जाताना ना डोक्यात प्रश्नचिन्ह नको नेऊ, घेऊनच येतो अशा.
हा मग घेऊन येतो ना.
हा
तुम्ही वा पुढं, तुम्ही जावरीत घुसा, जावरी कापायला लागा, मी आलो घेऊन.
चल
हा हा
चल.
ये पटकन चल.
जा लवकर हा. चल.
काय सविताबाई, का काही अडचण तुम्हाला?
काय म्हणता चेअरमन? नाही नाही, फक्त त्या नळाला आहे ना बारीक धार येऊ राहिली, बाकी काय नाही.
ते असले काम सांगत असतात का आम्हाला? नळाला पाणी नाही, लाईट नाही, हे ते ग्रामपंचायतचे काम ते सरपंचाला सांगायचे. आमच्याकडे कसं काम, जर तुम्हाला कोणी त्रास देत असलं गावात, कोणी काही बोलत असेल, दमदाटी करत असेल, तर पहिले चेअरमनला येऊन सांगायचं. शूरवीराचं खानदानी आमचं. तुम्हाला सांगू का आमच्या आजा पंजाचा इतिहास कसा आहे? आमचा आजा अशी वाघ फाडलेली तिने वाघ. हे वाघ जर समोर आला ना कधी, आमच्या आज्याला बोलवायची, पाच मिनिटात वाघ एकीकडं आणि त्याचं कातड एकीकडं, असा आजा होता आमचा.
काय म्हणतात?
आणि आजही जर कोणी त्रास दिला ना, पहिला फोन चेअरमनला करायचा.
हम्म. बर चेअरमन, करते.
हा
चाल, बाकी काही नाही हो, तेवढंच नळाचं होतं म्हणलं सांगावं तुम्हाला. करन मी आता सरपंचाला सांगते.
बरं, ती सरपंचाला. हा, बाकी कोणी असे त्रास देत नाही तुम्हाला?
हम्म, सांगते. नाही नाही, ते गावातले दोन आहेत ते टुकार पोरं, तेवढेच तेवढं त्रास देतात पण.
ते दाढीवाले एक ते असं ते टकले एक का?
हा हा हा, ते दोघच.
अच्छा, प्रिया मॅन कामले होय, ते आपलेच कार्यकर्ते, त्यांच्याकडे कानाडोळा करायचा, ते काय करीत नसते.
बाकी जर कुणी काही म्हणलं तर पहिले चेअरमनला फोन करायचा, कळलं ना?
बर बर चालेल.
हा या मग आता.
हो.
ए बास आहे बास, आता कमी प्यारे. ए ज्वारी
हम्म.
ए तू मला टाक इकडे थोडी.
काढायची अजून.
गंठन, ज्वारी काढायला कोण नाही म्हणतय.
पण
मग चला ना.
काढू रे.
ए गंथन काढू राव, थांब ना आता, ह्याच्याशिवाय नाही होणार रे पुढचं सूत्र.
अरे राव, ती चेअरमननी नेमकी माझ्याकडे जबाबदारी दिली आणि तुम्ही असं करताय.
चेअरमन? कोण चेअरमन? हा चेअरमन.
अरे when chairman, chairman आपले चेअरमन होणार त्यांचं काम, पण हे पण महत्वाचं आहे ना, चेअरमन आपला शब्द पुढे येत का?
हा. हम्म.
हे झाल्याशिवाय काम होईन का गंठन?
मग घ्या ना हे पटकन आणि चला राव ज्वारी काढायला.
अय मग पान टाक ना.
बस झाली ती घे.
घे.
अरे पान तू नुसतं त्याच्यात स्प्राईट टाकलं, पान ते इकडे दे.
अरे खाली कुठं होती तो?
अरे बाल तुम्ही तुमचं ते आरडा वाडा कमी करू, लोक आजूबाजूचे बघ जरा मुस्क झाले.
हम्म.
चला आवरा पटकन, चला
हम्म. घे रे.
ए गांटे काय नको रे, आधी जग चकना.
रे. अरे फोड येतो का गालास?
चिअर्स.
ए बस बस आणि पी.
हम्म.
चला बरं, चला चला
तू बस रे खाली.
आणि ते सगळं संपवून टाकलं ना तुम्ही ते मुरमुरे.
मुरमुरे
हम्म
हे काय यांनी खाल्लं ना सगळं.
आणि नुसते काय करतो चलन चलन आहे का काय खायला?
चला ना राव, मग तिकडे बोकड बी खायचं आपल्याला.
मग बो करता खाऊ, पण आता ह्याच्यासोबत काय खाऊ?
खाऊ. हम्म. काय खायचं आम्ही?
घरून डाबा आणजा.
डबा.
आवरा राव पटकन, ज्वारी काढायची.
ए राव ह्याच्या लईच तक्त घे राव, याला उगाचच बरं तुझा एक घंटा पण निघ इथून, निघ लवकर, आम्ही आलो आमचं संपून पण.
जा पळ.
अरे अजून आहे ना सगळं गाव गोळा झाले तिथं, आणि कामल्या दिसाना प्रियम्या श्याम गांठ्याचा तर तपास नाही, कुठं गेले असते बरे?
लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पारोशाला झोप का.
अरे गंठन हे काय चाललंय? अरे ती
अरे फुल दारू पेले ते,
अरे दारू पिलेत पण तिकडे ज्वारी काढायची राहिली ना,
मग ऐका ना ते.
ऐका ना.
हा
अरे यांच्यावर लाथा घालायला पाहिजे, डुकरावानी पिऊन झोपली तिथं. अय कुठं?
कोण आहे रे?
अय लाज वाटती का तुला? कोण आहे रे विचारायला? आला ज्वारी काढायची राहिली तिकडे.
डिस्टर्ब डिस्टर्ब
वड.
अरे
व्हायलाय कोण होय?
कोण आहे?
अरे डिस्टर्ब इथं, वड इकडे,
अरे कोण डिस्टर्ब करताय?
कोण आहे रे?
वड तिकडे, ती ज्वारी काढायची, उडे वड वड.
कोण आहे रे?
कोण आहे?
कोण आहे रे, कोण आहे रे? नाही चला तिकडे ज्वारी काढायला. अयो
कोण आहे रे? हा?
आयो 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 आयो.
चेअरमन साहेब, काय झालं?
लय हाणलंय मला.
कोणी?
ते होते चौघ जण होते.
अहो चेअरमन, तुमचं तर लय शूरवीरांचं खानदान आहे म्हणे.
व्हायच आमचं शूरवीरांचं खानदान, पण उगा आमचे कार्यकर्ते म्हणून मी सोडून दिले, नाही तर बिंगू बिंगू आपटली असती.
काही नका सांगू चेअरमन, चांगला पोटभर मार खाल्लेला दिसतोय.
हा, पण आता चला आम्हाला घेऊन चला तुम्ही घरी.
काय, चला उठा.
अयो अयो, आता उगत दारुड्याचा नादी लागायचं नाही म्हणून बाई, नाही तर असे डुकरावानी ताणून मारली असती. अयो, तुमचं झालं का हसून? बघा तुमचा उद्योग. आता आमचं पार झाडांना पासून सुरू झालेला प्रवास आता ठाणांना पर्यंत येऊन थांबलाय. आता घरी जातो आणि आंबी हळद लावितो. अयो आ.